जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कोकणामध्ये आला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज कोकणामध्ये नक्की कुठे आला आहे व बकासूर आज कोकणामध्ये किती वाजेपर्यंत असणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आज चिपळूण बहादूर शेख नाका येथे वाशिष्ठी कृषी व पशुसंवर्धन प्रदर्शन कृषी महोत्सव 2025 आयोजित केला गेला आहे. आणि मित्रांनो, या कृषी व पशुसंवर्धन प्रदर्शनामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर प्रमुख उपस्थिती म्हणून आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोकणामध्ये रात्री 9 वाजेपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पाहण्यासाठी रेकॉर्ड ब्रेक पब्लिक जमले होते. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरला पाहण्यासाठी पब्लिक जमले होते त्यावरूनच लक्षात येते की बकासूरची क्रेज किती आहे ती. तर मित्रांनो, बकासूर कुठेही जाऊ दे, बकासूरचा चाहता वर्ग हा बकासूरला पाहण्यासाठी येतच असतो. तर मित्रांनो, हीच गर्दी सांगून जाते की आपल्या सर्वांचा लाडका बकासूर एखाद्या बॉलिवूड सेलिब्रिटीहून सुद्धा कमी नाही ते. तर मित्रांनो, एखाद्या बॉलिवूड सेलिब्रिटीला सुद्धा बघायला जेवढे पब्लिक जमत नाही तेवढे पब्लिक आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला बघण्यासाठी जमले होते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरसाठी व्हिडिओला एक लाईक झालीच पाहिजे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.